तुम्हाला रोजच्या धावपळीत थोडं शांत आयुष्य हवंय का हो? आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी 5 Healing Rituals दाखवणार आहे ज्यामुळे आयुष्य थोडं शांत आणि सुखकर होऊ शकेल. चला तर मग सुरू करूयात. जनरली म्हणायला गेलं ना तर स्ट्रेस हा प्रत्येकाच्या आयुष्याचा अविभाज्य असा भाग झालेला आहे. प्रत्येक जण आपापल्या पातळीवर त्याला मॅनेज देखील करतो. कधी कधी निगेटिव्ह सवयी सुद्धा लागतात, जसं की अल्कोहोलिझम असेल, स्मोकिंग असेल किंवा मोबाईल स्क्रोलिंग असेल. आपण प्रत्येक जण आपापल्या पातळीवर स्ट्रेस मॅनेज करतो, पण जाणून घेऊयात की हा स्ट्रेस येतो का? सोपं आहे, जिममध्ये जर गेलात आणि 2.5 किलो वजन तुम्ही आपोआप उचलू शकलात तर याचा अर्थ आपल्या मसल्सवरती त्याचा स्ट्रेस येत नाहीये. पण हेच जर 12 किलो उचलायला सुरुवात केली तर नक्कीच मसल्सवरती ताण येईल आणि मग मात्र आपण म्हणू की हे मसल्स स्ट्रेस झालेत. करेक्ट? सेम पद्धतीने आपल्या शरीरामध्ये असणारी Pranashakti जर जास्त प्रमाणात असेल तर आयुष्यातल्या छोट्या छोट्या घटनांमध्ये आपण स्ट्रेसफुल होणार नाही. आज आपण हेच बघणार आहोत की अशा कुठल्या गोष्टी आहेत की जेणेकरून आपल्या शरीरातली Pranashakti वाढवता येईल. निगेटिव्ह सवयींच्या आहारी लागलो तर नक्कीच आपली Pranashakti कमी कमी होत जाते आणि स्ट्रेस काही कमी होत नाही. आज आपण बघतोय पहिली टेक्निक जी म्हणजे अगदी सोपी आहे, ती म्हणजे फिजिकल एक्सरसाइजेस. जेवढं तुम्ही शरीराला रेग्युलरली स्ट्रेच कराल, एक्सरसाइज कराल, मास्टर चोवा असं म्हणतात की एखाद्या शरीराला जेव्हा तुम्ही स्ट्रेच करताय, बेंड करताय, ट्विस्ट करताय, तेव्हा त्यातली डिसीज energy निघून जाते आणि तिथे फ्रेश pranic energy येते. त्यामुळे त्या नाड्यांमधून जास्त प्रमाणात Pranashakti वाहू लागते आणि आपला ऑरा स्ट्रॉंग होतो, आपल्या ऑरामधली energy वाढते. ही अगदी सोपी टेक्निक आहे आणि अवघे 5 मिनिटं लागतील, पण त्या एक्सरसाइजेसमुळे आपला ऑरा हा नक्कीच स्ट्रॉंग आणि मोठा होऊ शकतो. दुसरी टेक्निक आहे ती म्हणजे Super Brain Yoga. Master Choa यांनी रिसर्च केलेला हा एक प्रकार आहे ज्याचा नियमित अभ्यास केल्यानंतर आपला लेफ्ट आणि राईट ब्रेन हेमिस्फिअर हे दोन्ही ॲक्टिव्हेट व्हायला लागतात, दोन्ही सुद्धा अल्फा वेव्ह प्रोड्यूस करतात. त्याचा फायदा असा होईल की एखादी गोष्ट समजून घेणं, एखादी सिच्युएशन समजून घेणं हे आपल्यासाठी सोपं होऊ शकतं. कधी कधी आयुष्यात काय घडतंय ह्याच्याविषयी आपली जाणीव नसते, त्याचा परिणाम असा होतो की मग ती गोष्ट समजतच नाही, आपण हँडल कशी करायची. कधी कधी आपण आपलं कॉन्सन्ट्रेशन नाही करू शकत, एखाद्या गोष्टीमध्ये विचार शांतपणे नाही करू शकत. तर ह्याचं सगळ्याचं उपाय म्हणजे रोज Super Brain Yoga करणं. हे करण्यासाठी अवघा 1 मिनिट लागतो आणि त्या रिलेटेड जो व्हिडिओ आहे तो मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे की Super Brain Yoga कसा करायचा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देतोय. जर तुम्हाला वाटलं तर हा व्हिडिओ नक्की पहा आणि Super Brain Yoga नियमित करा.
तिसरी गोष्ट सुद्धा महत्त्वाची आहे, त्याला आपण म्हणूयात प्रॉपर प्लॅनिंग. मला एखाद्या ठिकाणी जायचं आहे तर मी त्याचं नक्कीच प्लॅन केलं तर आपोआप माझं प्लॅनिंग एक्झिक्यूट करताना मला स्ट्रेस येणार नाही. पण बऱ्याच वेळेस आपलं प्लॅनिंगच प्रॉपर होत नाही, ॲज अ रिझल्ट मग स्ट्रेस जनरेट होतो. एक्झाम्पल, मुलांच्या केसमध्ये जेव्हा त्यांना अभ्यास पूर्ण करायचा आहे तर कधी कुठला अभ्यास करायचा आहे, त्याच्यातला कुठला सब्जेक्ट करायचा आहे, हा जर का त्यांनी अभ्यास केलेला नसेल, याचं प्लॅन केलेलं नसेल तर नक्कीच शेवटच्या क्षणापर्यंत अभ्यास चालू राहतो आणि मग परीक्षेचा येतो तो स्ट्रेस. आपल्या घरामध्ये सुद्धा गृहिणी म्हणून तुम्ही काम करताना किती प्लॅनिंग करता बघा. आज कुठली भाजी बनवायची, आधी पोळी बनवायची की भाजी बनवायची की भात कसा लावायचा आहे, या सगळ्याचं प्लॅनिंग करता, म्हणून त्याचा स्ट्रेस येत नाही, त्या गोष्टी आपोआप घडतात. त्यामुळे प्रॉपर प्लॅनिंग हे सगळ्यात महत्त्वाचं आहे स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी. इन केस जर तुम्हाला प्लॅनिंग प्रॉपर जमत नसेल तर त्याच्यासाठी जे आधी मी सांगितले ना Super Brain Yoga, तो तुम्हाला हेल्प करेल की त्याने आपलं माइंड स्टेबल झालं की ऑटोमॅटिकली आपल्याला रस्ते दिसायला लागतात. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे प्रॉपर अफर्मेशन्स, त्यांना आपण म्हणूयात पॉझिटिव्ह अफर्मेशन्स. Pranic हिलिंगमध्ये आम्ही असं म्हणतो की energy फॉलोज the thought. आपण ज्या प्रकारचा विचार करतोय त्या प्रकारे आपली energy मोल्ड व्हायला लागते. त्यामुळे जर आपण पॉझिटिव्ह थॉट करायला लागलो तर आपली energy सुद्धा पॉझिटिव्हली मोल्ड होईल आणि ती फक्त मोल्ड नाही होणार तर ती स्ट्रॉंग होत जाईल. त्यामुळे जी गोष्ट तुम्हाला लाईफमध्ये एक्झिक्यूट करायची आहे, अचीव्ह करायची आहे, त्यासाठी तुम्हाला त्याचं प्रॉपर अफर्मेशन करणं सुद्धा गरजेचं आहे. जर तुम्ही म्हणालात की हे काम करणं खूप कठीण आहे, हे काम होणारच नाही, किंवा हे कोणी केलं नाहीये तर मला कसं जमेल, किंवा मला हे जमेल का, ह्या सगळ्या वाक्यांमध्ये तुम्हाला एक गोष्ट कॉमन दिसेल, ती म्हणजे सेल्फ डाऊट. ह्यामध्ये तुम्हाला अजून एक गोष्ट कॉमन दिसेल, ती म्हणजे ऑटोमॅटिक येणारा स्ट्रेस. पण हे जर पॉझिटिव्ह थॉट फॉर्म ठेवलेत, पॉझिटिव्ह अफर्मेशन्स केलीत की मी हे करू शकेन आणि ते करण्यासाठी लागणारे प्रयत्न मी घेईन, किंवा हे करण्यासाठी मी लागणारे योग्यतः मेहनत आणि चांगल्या लोकांच्या संपर्कात राहीन, तर ऑटोमॅटिकली ह्या पॉझिटिव्ह थॉट फॉर्म्समुळे, पॉझिटिव्ह वर्ड्समुळे आपण जी ठरवू ती गोष्ट अचीव्ह करू शकू विदाउट गेटिंग स्ट्रेस. इंटरेस्टिंग वाटतंय? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता मी सांगणार आहे ती म्हणजे पाचवी गोष्ट, that is called as meditation on twin hearts. हे मेडिटेशन मल्टिपल बेनिफिट्स देणार आहे. One of the benefit is stress relief. तो कसा? तर बेसिकली स्ट्रेस म्हणजे दुसरं तिसरं काही नाही हो, आपल्या ऑरामध्ये असणारी energy आहे. Because जसं आपल्याला स्ट्रेस जाणवतो म्हणजे ती energy कुठल्या ना कुठल्या चक्रांमध्ये स्टोअर आहे. आता काही जणांना बघा फायनान्शियल स्ट्रेस असतो, काही जणांना रिलेशनशिप स्ट्रेस असतो, तर काही जणांना त्यांच्या स्वतःच्या इमोशन्समध्ये स्ट्रेस आलेला असतो. याचं कारण असं की त्यांच्या ह्या सगळ्या चक्रांमध्ये ती energy जमा होतीये.
जेव्हा ट्विन हार्ट मेडिटेशन केलं जातं तेव्हा आपल्या छातीच्या ठिकाणी असणारं हार्ट चक्र ॲक्टिवेट होतं, टाळूच्या ठिकाणी असणारं क्राऊन चक्र ॲक्टिवेट होतं आणि जास्त प्रमाणात ईश्वरी ऊर्जा आपल्या सगळ्या चक्रांमध्ये व्हायला लागतात. त्याचा परिणाम असा होतो की ही जी स्ट्रेस energy आहे ती ऑटोमॅटिकली ट्रान्सफॉर्म होते पीस एनर्जीमध्ये. कारण एनर्जीचं प्रिन्सिपल काय सांगतं, energy ना तयार करता येते ना नष्ट करता येते, तिचा फॉर्म बदलता येतो. त्यामुळेच ही स्ट्रेस energy पीस एनर्जीमध्ये ट्रान्सफॉर्म करता येते. त्यामुळे जेवढं तुम्ही हे मेडिटेशन नियमित करता तेवढं आपला स्ट्रेस हा पीसमध्ये कन्वर्ट होतो. त्यामुळे आधी जे आयुष्य खूप पॅनिक असेल ते आपोआपच आता पीसफुल व्हायला लागतं. हे माझा अनुभव जरी असला तरी माझ्याबरोबर मेडिटेशन करणाऱ्या अनेकांचा हा अनुभव आहे. त्यामुळे जेवढं तुम्ही नियमितपणे ट्विन हार्ट मेडिटेशन कराल तुमचं आयुष्य हे जास्तीत जास्त शांत होऊ शकतं. बाय the way, आजूबाजूच्या गोष्टी तशाच राहू शकतात, पण तिथे तुम्ही शांत झालेले असता. कदाचित तोच बॉस असेल, कदाचित तेच घरातले असतील, तेच मित्रपरिवार असतील जे तुम्हाला त्रास द्यायचे, पण ह्या पाच गोष्टींचा जर तुम्ही आयुष्यामध्ये उपयोग करू शकलात तर तुम्ही मात्र नक्की बदललेले असाल, तुमचा स्ट्रेस मात्र नक्की गेलेला असेल. हा व्हिडिओ बनवण्यामागचा माझा उद्देश हाच आहे की आपल्या आयुष्यातला ताणतणाव हा आपणच मॅनेज करायचा आहे. कोणी तिसरी व्यक्ती येऊन तो डिस्टर्ब नाही करत आहे ना तो घालवू शकणार आहे. त्यामुळे ह्या पाच गोष्टींचा नक्की उपयोग करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ह्यापैकी तुम्हाला अनुभवात आलेली कुठली टेक्निक आहे. तोपर्यंत तुमची रजा घेतो. And as I always say, from my heart to your heart, Atma Namaste.